पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की माझे मुद्दे ऐका पहिले, परत तुमचे प्रश्न विचारा सगळ्यांना.
सांगा तुमचं प्रस्ताव सांगा सगळं सविस्तर.
आज प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज तुळजापूर शहरवासियांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या मांडण्यासाठी आज महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पक्ष म्हणून मी आणि शिवसेनेचे आमचे प्रतिनिधी तुळजापूर शहरातले राहुलजी खपले येथे उपस्थित आहेत, बापू नायकवाडी आणि शरदचंद्र पवार गटाचे तौफिकजी शेख आणि शरदजी जगदाळे साहेब आज येथे उपस्थित आहे. आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांना तुळजापूरची जनता किंवा तुळजापूरचा नागरिक म्हणून हे प्रश्न विचारतोय की आपण ज्या या पोकळ घोषणा केल्या आहेत या अडीच वर्षामध्ये ज्या तुळजापूर शहरवासियांसाठी, ज्या येणाऱ्या भक्त भाविकांसाठी सोयीसाठी ज्या आपण पोकळ घोषणा घोषणा केलेल्या आहेत याची अंमलबजावणी कधी होणार? कारण या ज्या घोषणा आहेत या फक्त आपले जे प्रतिनिधी आहेत तुळजापूर तालुक्याचे हे फक्त डिजिटल डिजिटलवर दिसत आहेत, या सत्यात उतरणार कधी? तसंच या पाच वर्षा अगोदर आपण तुळजापूरमध्ये या पाच वर्षामध्ये रेल्वे धावणार असं आश्वासन आपले भारताचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी आपल्या तुळजापूरवासियांना दिले होते. आज पाच वर्ष झालं फक्त त्यांनी कुदळ मारली आहे, त्याच्यानंतर पुढे कुठलेही काम झालेले नाही. परत आपल्या या तुळजापूरमध्ये गेली दोन वर्ष झालं तुळजापूर नगर परिषदेला कायम मुख्याधिकारी हा आपल्याला नाहीये. गेली दोन नवरात्र दोन दसरे यात्रा हे आपण नळदुर्गचे सीओ नळदुर्गचे सीओ अतिरिक्त पदभार त्यांना आपल्या तुळजापूर नगर परिषदेचा दिलेला आहे, तर ते चालवत आहेत. आज तुळजापूरची एवढी वाईट परिस्थिती आहे का की तुळजापूर हे महाराष्ट्राचे कुलस्वामिनी तसेच या पाच राज्याचे तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र यांची कुलदैवत आहे. आज या पाच राज्यातून येथे भाविक येतात, यांची हेळसांड, यांची जी भाविकाची हेळसांड होत आहे, यांना लघवीसाठी मुतारी आणि पिण्याचे पाण्याची सोय गेली पाच ते दहा वर्ष झालं आम्ही मांडत आहेत. तर हे मुख्याधिकारी साहेब किंवा तुळजापूर नगर परिषद मूक गिळून गप बसला आहे का? याला उत्तर देणार कोण?
आमचा दुसरा प्रश्न आहे, तुळजापूर नगर परिषदेनं स्वच्छतेबाबत जिओ टॅगिंग असं एक दीड वर्षाखाली यांनी आपल्या सर्व माध्यमाद्वारे सर्व तुळजापूरवासियांना सांगितलं होतं की आम्ही जिओ टॅगिंग केलेली आहे, परंतु या तुळजापूर नगर परिषदेला आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी मिळून आम्ही एकदा नाही दहा दहा निवेदन दिले. आम्ही सीओ साहेबाला प्रश्न विचारल्यावर सीओ साहेब एकच सांगतात की आमची जिओ टॅगिंग झाली, पण आम्ही त्यांना विचारलं की आपल्या घंटागाड्या तुळजापूर शहरामध्ये स्वच्छतेसाठी घंटागाड्या किती आहेत, तुळजापूर स्वच्छतेला कर्मचारी किती आहेत, या सर्वांची आम्हाला नोंद द्या, तर आम्हाला त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. गेली दहा वर्ष झालं एकाच कंपनीकडे स्वच्छतेचे टेंडर आहे, हे कुणाच्या आशीर्वादाखाली चालू आहे हे आम्हाला ते कुठल्याही प्रश्नात उत्तर देत नाही. तरी माध्यमाद्वारे आपण त्यांना विचारावं की या जिओ टॅगिंग केलेल्या घंटागाड्या किती आहेत आणि मस्टरचं नोंद म्हणजे रोज कर्मचारी स्वच्छतेला किती येतात. तरी या स्वच्छतेसाठी आम्ही एक वर्ष झालं ग्रुप काढलेला आहे, त्या ग्रुपद्वारे तुळजापूरचे पंचवीस ते तीस टक्के स्वच्छता होत आहे. फक्त आमचा तिसरा प्रश्न आहे तुळजापूर शहर विकास आराखडा. तुळजापूर शहर विकास आराखडा आपल्या तुळजापूरच्या प्रतिनिधींनी आपल्या मागण्या मा, मागितल्या होत्या मागच्या दसऱ्यामध्ये, तर तुळजापुरातील किमान दोन ते तीन हजार लोकांनी त्याला विरोध दर्शवून म्हणजे जो आराखडा होत आहे हा तुळजापुरातील व्यापारी, तुळजापुरातील नागरिक, तुळजापुरातील पुजारी या तिघांनाही न न विश्वासात घेता ते आराखडा मांडत आहेत. तरी आम्ही जिल्हाधिकारी ओमबाजी साहेबाशी दोन महिन्याखाली आमचे लोकप्रिय खासदार ओमदादा निंबाळकर यांना जाऊन भेटलो, यांना घेऊन त्यांची निवासस्थानी भेट घेतली होती. तर त्यावेळेस आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुळजापूर तुळजापुरातील नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय आराखडा आम्ही घेणार नाही. तरी गेल्या आठवड्यामध्ये संभा छत्रपती संभाजीनगर येथे आपले तुळजापूरचे प्रतिनिधी यांनी तिथे घोषणा केली आहे की आराखडा हा आम्ही मंजुरीसाठी पाठवत आहे आणि त्या आराखड्यामध्ये तेच मुद्दे आहेत जे तुळजापूर शहरातील जनतेने, नागरिकांनी विरोध केला होता, तेच मुद्दे ते परत मांडत आहेत. आमचा चौथा मुद्दा आहे, आता तुळजापुरामध्ये नवरात्र उत्सवाची यात्रा चालू आहे. या नवरात्र उत्सव यात्रेमध्ये येणारा भाविक हा श्रद्धाळू आहे. आमचा आमचा भाविक कर्नाटक, तेलंगणा या भागातून चालत पायी येत असतो. तर हे भाविक चालत पायी येत असताना हे तुळजापूरचं नगर परिषद प्रशासन आज कचखडी नावानं आज प्रत्येक रोडवर खड्ड्यामध्ये किंवा या तुळजापूरच्या रस्त्याच्या साईड पट्ट्याने कचकडी टाकतात. मग हे भाविक चालत येऊ नये ह्यासाठी आपण हे टाकत आहेत का? हा आमचा मुख्याधिकारी साहेबाला आणि नगर परिषद प्रशासनाला सवाल आहे.
आमचा पाचवा प्रश्न आहे, तुळजा शहर तुळजापूर शहरामध्ये लाईटची एवढी बिकट व्यवस्था आहे, नगर परिषदेचे किमान शंभर ते दीडशे खांबावरच्या लाईट बंद आहेत. आज काल काल आम्ही संध्याकाळी अकरा वाजता लाईव्ह फेसबुकवर शिवसाहेबांना कुंभार साहेबांना फोन केला. त्यांना आज मुलींचं वसतिगृह आहे, आज पापनासच्या पलीकडे आपल्या इथं शेख परताकडे जाताना, तर त्या मुली संध्याकाळी सहाच्या पुढे तिथून बाहेर पडत नाही. तर तिथल्या दहा ते पंधरा, तसंच भवानी रोड आज तुळजापूर शहरातला मेन रोड आहे, तिथल्या बंद आहेत. काल एक घटना आपल्या भाविकाशी घडलेली आहे. आरे चौक ते साळुंके गल्ली या ठिकाणी सुद्धा लाईट नाही, तिथे सुद्धा काल महिला स्वतः टॉर्च लावून जात असताना खड्ड्यामध्ये पडलेली आहे. कालच आपण माध्यमातून बातमी छापलेली आहे. तसंच उस्मानाबाद हायवेवर सुद्धा किमान दहा ते पंधरा ठिकाणी मोठे हायमास बंद आहेत. त्यासाठी नगर परिषद प्रशासन काय करणार आहे त्यांनी आम्हाला उत्तर द्यावे. तसंच आमचा सहावा प्रश्न आहे, तुळजापूर शहराला जो पाणी पुरवठा होत आहे तो पाणी पुरवठ्यामध्ये दुजाभाव चालू आहे. म्हणजे कसं, काही भागामध्ये दहा ते पंधरा मिनिटच पाणी येतं आणि काही भागामध्ये एक तास दीड तास पाणी दिलं जातं. हे कुणाच्या सांगण्याहून दिलं जातं? आणि जिथं दहा पंधरा मिनिट पाणी दिलं जातं ते नागरिक तुळजापूर शहरामध्ये राहत नाहीत का? हा, आणि त्या पाणी पुरवठ्याच्या ह्याच्यावर परमनंट हा असा एकही नगर परिषदेचा मनुष्य नाही. जे टेम्पररी कामाला मनुष्य आहेत ते त्यांनी कामाला लावले आहेत. तरी आमची त्यांच्याशी नगर परिषद प्रशासनाला ही मागणी आहे की आपण एक परमनंट मनुष्य त्या पाणी पुरवठ्यावर द्यावा. तसेच तुळजापूर शहराचा कार पार्किंगचा विषय, तुळजापूर शहराच्या कार पार्किंगमध्ये सहा महिन्याखाली जिल्हाधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत की आपली गाडी ही कार पार्किंगमध्ये नंतर लावल्यानंतरच पावती फाडली फाडावी. तरी सुद्धा या गुंडागर्दी तुळजापूरच्या कार पार्किंगवाली ज्यांनी कोणी घेतली आहे त्यांनी तुळजापूरच्या प्रत्येक शहराच्या रोडवर गुंडागर्दीनं सक्त वसुली कार पार्किंगची केली जाते. याला जबाब कोण विचारणार? तसा आमच्या तुळजापूर शहर शहरवासियांचा आठवा प्रश्न असा आहे की तुळजापूर शहरामध्ये मोकाट जनावरे ही हायवेवर किंवा मोठ्या ज्या गाड्या येतात त्या गाड्यासमोर बसली असतात. तर एक दोन नाही तर किमान वीस पंचवीस जनावरे याचे फोटो आम्ही मुख्याधिकारी साहेबांना टाकलेले आहेत, आपल्या माध्यमातून सुद्धा सोडलेले आहेत. तर मुख्याधिकारी साहेबांनी एक महिन्याखाली नोटीस काढली होती की बाबा आठ दिवसात आम्ही ह्याचा निकाल लावू आणि जनावरे जर कोणी ज्या मालकांनी नेले नाही ते जनावरे सर्व कोंडवाड्यामध्ये कोंडू. तरी आज महिना झालं, आज नवरात्र उत्सव चालू आहे, तरी जनावर आज रस्त्यावर फिरताना दिसत आहे. तसेच आता मंदिर विषयी फार मोठी घटना होत आहे की मंदिरनं जे अभिषेकसाठी ऑनलाईन पास चालू केलेले आहेत ते ऑनलाईन पास संध्याकाळी बारा वाजता उघडत आहेत की दुसऱ्या दिवसाचे जे अभिषेकचे पास काढतात ते संध्याकाळी बारा वाजता उघडत आहेत. तर आमचे पुजारी बांधव संध्याकाळी बारा वाजता बसतात पाससाठी, तर ते साईट हॅक केली जाते आणि किमान ती साईट पाच ते सहा तास बंद पडली जाते. मग ते साईट सकाळी पहाटे तीन ते चार वाजता सुरू होते. तर तीन ते चार वाजता साईट सुरू झाली, पुजारी बांधव आमचे पास काढताना बसले असताना ते पास पूर्ण फुल दाखवले जातात. याच्या पाठीमागे कुणाचं षडयंत्र चालू आहे हे मंदिर प्रशासना किंवा मंदिरच्या मॅनेजरना आम्हाला उत्तर द्यावं. आणि तुळजापूरच्या आम्ही याच्या अगोदर सुद्धा तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि मंदिरच्या मॅनेजरला आम्ही मागणी केली होती की मंदिरचा अभिषेक पास काढताना कंपल्सरी पुजाऱ्याचा मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड घेतल्याशिवाय पास मिळू नये, ही सुद्धा मागणी केली असताना त्यांनी या मागणीचा आमचा विचार केलेला नाही. तर हे जे पास आहेत हे कुणाला विचारून फुल होतात किंवा कुठून फुल होतात? तसेच आमची अकरावी मागणी आहे, मंदिरामध्ये प्रक्षाळेच्या वेळेस जे पहिल्यापासून पूर्व परंपरागत आपले तुळजापूरचे नागरिक, आता ते काय करणं शक्य नाही. पंचवीस तीस वर्षाखाली तुळजापुरामधील जव्हार असतील, जव्हार तरुण मंडळ असेल, रणसम्राट तरुण मंडळ असेल, अंबिका तरुण मंडळ असेल, हे काय करायचे की पक्षाळीच्या समोर झांज खेळायचे किंवा लेझिम खेळायचे. आता काय त्या गर्दीमुळे शक्य होणार नाही, परंतु त्या पक्षाळीच्या टायमाला तुळजापूर शहरातील सर्व नागरिकांना आधार कार्ड दाखवून दर्शनासाठी सोडण्यात यावं एवढी अपेक्षा आहे, माफक अपेक्षा. तसेच तुळजापूरचे बस स्टँड आज मध्यभागी होते. आज तुळजापूरच्या प्रतिनिधींनी किंवा तुळजापूरच्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी आज आम्हाला सांगितलं होतं की बारा महिन्यात हे बस स्टँड पूर्ण करून तुमच्या ताब्यात देऊ. आज गेली अठरा महिने झाले त्याचं काम चालू आहे, ते काम अडवण्याचं काम शंभरदा होत आहे. आज त्या बस स्टँडची परवानगी नाही असं मुख्याधिकारी साहेबांनीच आम्हाला भ्रमणद्वारे द्वारे सांगितलं आहे, तरी तुम्ही त्याला परमिशन दिली आहे. त्या बस स्टँडच्या पाठीमागे पंधरा फूट जागा बस स्टँडची कुणाला विचारून सोडलेली आहे? बर, त्या पुढे जे बस स्टँड आहे त्या बस स्टँडमध्ये येणारा बस जर एखादी आडवी लावली तर दुसरी बस येणार का? हे जे उत्तर आम्हाला परिवहन महामंडळाकडून आम्हाला मिळणं गरजेचं आहे. तसंच हे बस स्टँडमध्ये जे तुळजापूर तालुक्याचे असतील, तुळजापूर शहरातले असतील, जे साठ वर्षाचे सत्तर वर्षाचे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना एक अर्धा किलोमीटर विनाकारण चालत पलीकडल्या बस स्टँड पाशी जाऊन त्यांना जाण्याची ही सुविधा आहे. तर याला परिवहन महामंडळ का उत्तर देणार? या तुळजापुराला कोण वाली राहिलाय का नाही? तीन वर्ष झाले तुळजापूरमध्ये आज नगरपालिकेचं इलेक्शन नाही, तुळजापूर प्रशासन आहे नगर परिषदेवर. फक्त तुळजापूरकरांसाठी काय देणार आहेत नगरपालिका किंवा प्रशासन काय करणार आहे ही आमची मागणी आहे. तसंच तुळजापूर शहर आज जे ह्या काळोखाच्या विळख्यामध्ये आहे, या भाविकाच्या येणारच्या गैरसोय आहेत, जे यांना पिण्यासाठी पाणी नाही. आज आता तुळजापूरला पाच ते सात कोटी यात्रा अनुदानामध्ये येतात. हे कशाला उडतात हे मुख्याधिकाऱ्याला कोण विचारणार आहे? आता आमच्या पत्रव्यवहाराला किंवा आमच्या अर्जाला ते दाद देत नाहीत. आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांना दहा दहा पत्र दिले आहेत, त्यांनी आम्हाला उत्तर देत नाहीत. तर तुमच्याद्वारे आम्हाला मुख्याधिकारी साहेबांनी किंवा या तालुका प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने आम्हाला उत्तर द्यावे. तुळजापूर शहरवासीय हे नागरिक नाहीत का? हा आमचा खरा सवाल आहे प्रशासनाला. याचं उत्तर कोण देणार?
बस स्टँडचा विषय महत्वाचा आहे.
या या इथे. आणि तुळजापूर मंदिरामध्ये एक महिन्याखाली आपल्या मंदिरच्या प्रशासनाने एक नियम काढला आहे की कुंकवाचा उधळण किंवा कुंकवाचा सडा हा मंदिरमध्ये झाला नाही पाहिजे. पण नाही, आमची आई भवानी तुळजा भवानी कुलस्वामिनी ही जागृत दैवत आहे, कुलदैवत आहे आणि सुवासिनी आहे. त्यामुळं कुंकाची उधळण, कुंकाचा सडा हा होणारच. तुम्ही किती विरोध केला तरी हा जो आमच्या हिंदू परंपरेनुसार जो आमचे संस्कार संस्कृती आहे त्याला तुम्ही विरोध घालण्याचा प्रयत्न करू नये, ही एक मागणी आमची मंदिर प्रशासनाला.
बस स्टँडचा विषय व्हिडिओ दाखवतो मी काढून.
बोला.
बस स्टँडचा विषय घेतला तुळजापूर बस स्टँडचे बांधकाम चालू आहे, निकष दर्जाने एवढं बेकार व्हायला लागलं आहे.
ते बांधकाम जे आहे ते निकृष्ट दर्जाचे, न सिमेंट वापरता स्वतः आमचे नेते श्याम पवार यांनी व्हिडिओ काढून किंवा त्यांना दाखवले आहे.
व्हिडिओ काढून ह्याची घातलेलं आहे सगळं, टोटल एवढं बोगस झालेलं आहे की सांगू नये.
तर
भविष्यामध्ये येणाऱ्या
उद्या दुर्घटना जर घडली तर याला जिम्मेदार कोण, प्रतिनिधी का गुत्तेदार, हा सुद्धा सवाल आहे आमचा.
ताडपत्री ताडपत्री वापर
पुरावा दाखवलं, कारण ही अपील केलंय मी.
काय निकृष्ट म्हणजे काय आहे त्यात? निकृष्ट काय?
निकृष्ट म्हणजे त्यात सिमेंटचं प्रमाण कमी वापरलेलं आहे, वाळू धुतलेली नाही आणि क्रश सँड धुतलेली वापरायची सोडून त्यांनी ते कचखडीचा वापर केलेला आहे, त्यामध्ये डस्टचं प्रमाण जास्त आहे.
आणि महत्वाचं जी लोखंडी बॅरेल उभा केलेले स्टीलचे, त्याला खाली बेसमेंट नाही, काय नाही.
स्टील स्टील
व्हिडिओ तुम्हाला पाठवून देतो.
डिजिटलचं कापड मारलं,
एवढं एवढंच घातलेलं आहे.
ते ते आहे ते नाही ते ते टेंडर आहे.
उद्या भविष्यात जर वारा आलं केलं तो राहणार आहे का नाही काम? व्हिडिओ जो काढलेला आहे जरा.
हे सिटी बसचं स्टँड आहे का बस स्टँड आहे?
हे हे तुळजापूरचं
बस स्टँड बस स्टँड तुळजापूरचं बस
सिटी बस स्टँड वाटते.
तुळजापूरचं तुळजापूरचं जुनं बस स्थानक आहे, परंतु असं त्याला बघितल्यावर वाटतं की ते सिटी बस स्थानक असं वाटत नाही त्याला.
स्टँड आहे.
म्हणूनच तुम्हाला मगाशी म्हणलोय की एखादी जर बस आपण तिथे उभा केली तर दुसरी बस आडवी सुद्धा जाणार नाही, कारण बस तेहतीस फुटाची असते आणि तो फक्त पंचेचाळीस फुटाचा पेस आहे मध्ये, तर दुसरी बस आडवी कशी जाणार?
तुळजापूरमध्ये नगरपालिकेमध्ये आंधळ दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती तुळजापूर झालेली आहे सध्या. म्हणजे सगळ्यात मोठा स्कॅम जर कुठला असेल सर तर स्वच्छतेचा स्कॅम आहे. त्या सात वर्षात जवळजवळ पंचवीस ते तीस कोटी रुपये स्वच्छतेच्या माध्यमातून गुत्तेदाराला देण्यात आलेले आहेत. सगळ्यात मोठा स्कॅम ती आहे. घंटा गाड्या आठ आठ दिवस गल्लीबोळातून कचरा घेत नाहीत. गाड्या आहेत त्याला चालवायला ड्रायव्हर नाही. काय काय किरकोळ का कामामुळे गाड्या तसंच बंद पडून आहे. आणि बालाजी अमायचवाल्यांनी जी कचरा कुंड्या दिल्या ती तशाच पूर्ण धूळ खात. आज तुम्हाला नवीन टेंडर काढून नवीन गाड्या घ्यायच्यात का, नवीन कचरा कुंड्या घ्यायच्यात का, त्याचा वापर का होत नाही? सगळ्यात मोठा स्कॅम कचऱ्याचा आहे. जिल्हा अधिकारी मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष
म्हातारीचा विषय
घेतला घेतला तो
घालावं.
म्हातारी टू
नव्हता.
घेतले.
कधीच नाही होत.
ही काय पण शहरातले विरोधी पक्ष काय करतात ही सांगा.
आम्ही
आमच्या पत्राला कसली जात
आम्ही पत्रकार बातमी छापता वाईट होतो, तुम्ही विरोधी पक्ष काय करता?
हा आम्ही वेळोवेळी अर्ज दिले आहेत.
काय करता तुम्ही? काय करता?
आम्ही आंदोलन केले, तुमच्या पेपरला त्या बातम्या छापलेल्या आहेत.
नाही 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 आम्ही वेळ नाही नाही वेळ तुम्ही
तुम्ही गेला
काय केलं मी गेला तुम्ही उत्तर
हा नाही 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 नाही
निवेदन देताय का बसताय?
हा
हा
फक्त निवेदन देताय का बसताय?
हा तुम्ही वाईट होतो माहिती
मग काय कर तुमची तुमची अपेक्षा काय?
काय अपेक्षा आहे सांगा.
बर
आम्ही वाईट होतो माहिती
त्याच्यामध्ये काय होतं हे आपल्याला काहीच कळत नाही.
या मुद्द्यावर एक दीड वर्षाखाली राहुल खपले आणि महाविकास आघाडीकडून नगरपालिकेसमोर उपोषण केलेलं आहे,
मग ते चेकमध्ये घेऊन
ऐका की
त्याचं दाद मिळालेलं नाही आम्हाला.
मिळालं पाहिजे.
ह्या ह्या मुद्द्यावर एक दीड वर्षाखाली नगरपालिकेसमोर राहुल खपले आणि बाकीचे सर्व महाविकास आघाडीचे लोक उपोषणाला बसले होते, त्यांना शासनाकडून काही दाद मिळालेली नाही.
मिळतच नाही काय
वेळोवेळी
बातमी छापली आम्ही.
अहो
पाठपुरावा करूनही त्याचे उत्तर मिळत नाही.
काय तुम्ही आम्हाला शिवाय बसेल ना
की आता टेंडरचा प्रश्न असेल त्याचा त्या बाबतीत पण आम्हाला तिथं दाद मिळत नाही, विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तिथं मिळत नाहीत.
ब- काय
मग आता पत्रकार बंधूच म्हणतात की विरोधक काय करते, मग करावं काय?
भाऊले घ्या
जावा जिल्ह्या जिल्ह्यात कलेक्टरकडे जावा, उपोषण करा.
सगळ्या कलेक्टरला सुद्धा मी या रस्त्याच्या संदर्भात भेटलो. कलेक्टरला म्हणलं जिथं लोकवस्ती नाही तिथं काम चालू आहे सर, तिथं संडासला बी कोण जातात तिथले रस्ते चालू आहेत, तुम्ही लक्ष द्या आणि गावातले जिथे गरज आहे तिथे रस्ते करा.
भाऊ या.
कलेक्टर साहेब म्हणले ही माझा अधिकार नाही, जिल्हाधिकारी तुम्ही कुणाचा अधिकार आहे, आम्ही कुठे जायचं? यांनी उत्तर द्यावं आम्हाला कलेक्टर. मी स्वतः बोललोय कलेक्टरला
काय काय याचा याचा मेन मुद्दा काय, आज तुळजापूर शहर एवढं मोठं आहे तरी आज याला पूर्ण म्हणजे कायमत्व मुख्याधिकारी नाही आपल्या तुळजापूर शहराला. ही ही सगळ्यात मोठं ही आहे. म्हणून आमचं मुख्यमंत्र्याला हेच मागणं आहे, तुळजापूर शहर हे पटलावर आहे का नाही?
जिसकी लाठी उसका भैंस. त्यामुळे आमच्या पत्राला काहीच किंमत दिली जात नाही.
मग तुळजापूर शहराला आम्हाला मग तुळजापूर शहराला मुख्याधिकारी द्यायचं नाही का आपल्याला?
पालकमंत्री आहे, पालकमंत्री
हा नाही, पालकमंत्र्याला सुद्धा
पालकमंत्र्याला बी दिलो आम्ही, आमची अडचण नाही.
नाही नाही तुम्ही जी प्रश्न विचारला विरोधक काय करतो, टोटल त्याचा पाठपुरावा करून येऊन तीन जन याचिका याचिका हायकोर्टात दाखल केल्यात.
हा ऐका
त्यामध्ये एक मुतारी चोरीला गेलेली, देवळामध्ये अंधगोंधळीचा कारभार चालवला आहे आणि कुंकू त्यांनी बंद केलं, फुलं उधळा म्हणून, अशा तीन याचिका कोर्टामध्ये दाखल केलेल्या आहेत.
बर
दसऱ्यामुळे आपण थांबलो आंदोलनामुळे, दसरा झाल्यावर आंदोलन दिसतील तुम्हाला.
शहरामध्ये तीन चार मुतार नाही
अकरा अकरा मुतारी आहेत, अकरा मुतारी चोरीला गेले आणि टोटल आजी माजी नगरसेवकाचं अतिक्रमण आहे.
काय होतं
काढायचं कोण?
ही तर भरपूर आहे अतिक्रमणाचा मोठा.
उदाहरण द्यायला मी तुम्हाला.
मग हा प्रशासन ऐका अजून एक, हा प्रशासन या सत्ते या सत्तेवाल्याचा गैरवापर करते का?
ही काढण्याचं कोण आम्ही
या सत्तेवाल्याचा गैरवापर चालतो का सांगा?
तसंच आहे ना.
हा मग आता किती दिवस झाला आम्ही झगडतो. तुम्ही पत्रकार बंधू ठीक आहे, तुमचा प्रश्न विचारणं योग्य आहे, पण किती
आजही अशी परिस्थिती आहे, जे मावळते नगरपालिकेचे नगरसेवक आहेत तेच तिथं असतील,
हा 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 आज तुळजापूरची गुत्तेदारी कोणाच्या भरोश्यावर चालू आहे? हे तुळजापूर तुळजापूरमध्ये आज सत्ता नसताना सुद्धा वीस वीस कोटीचे पंचवीस कोटीचे काम.
आजही तिथंच चालू आहे.
प्रशासक नाहीच तिथं.
हा हा
काय बोलण्यात अर्थ आहे सगळं?
तरी
प्रशासक नाही तिथं. हा.
धर्माधिकारी आला नाही इथं.
नाही, कधीच नाही, कधीच नाही,
अहो, कोणी एसडीओ कधी आला का? झेंडा वंदनाला तर आला का?
नाहीच नाही, नाहीच
प्रशासक नाही तिथं अजून सुद्धा ते म्हणाल ते
नाही हा मग.
नाही.
एक
नगर नगर अभियंता आपला झेंडावंदन करतो सव्वीस जानेवारीचं. किती दुर्दैव आहे आपलं.
दुसरी गोष्ट, जुन्या बस स्टँडला नवीन करायची चालू आहे, त्याची काय तर अडीच लाख रुपये फीस काढली होती, त्याला बी कुठल्या तर स्कीम मध्ये घालून त्यांना फक्त अडीच हजार रुपयाची फीस दिली. मग ही सामान्य लोकांना वेगळे बांधकाम परवाने घेता आणि ह्यांना वेगळा बांधकाम परवाना, ही कुठली पद्धत आहे? तीन कोटीचं काम आहे ती बस स्टँडचं आणि अडीच हजार मध्ये तुम्ही चालू करता, आणि
पाच कोटीचा आहे, पाच
पाच कोटी.
त्यांच्या हातात आहे वाढवायचं, दहा कोटी पर्यंत नेतील ती.
पाच आहे, पाच.
मग हे सर्वसामान्याला बांधकाम परवान्याचं अडवून धरता तुम्ही. ताकमुखे साहेबांनी आम्हाला सांगितलं की अडीच हजार रुपये फक्त बांधकाम परवान्याची फीस घेतली, लोकांना लाखो रुपये फीस घ्या गोळा करतात.
मग तुळजापूरमध्ये नागरिकांना वेगळा आणि शासनाच्या शासनाच्या कामाच्या गुत्तेदाराला वेगळा, असा न्याय आहे का?
आणि गुत्तेदाराला वेगळा, गुत्तेदाराला वेगळा, गुत्तेदार नाही. आम्हाला बी द्या अडीच अडीच हजार रुपये सर्वसामान्य लोकांना,
हा हो, गावात आले की पैसे द्यायचे, आंघोळ करायचे म्हणलं की वीस रुपये द्यायचे, चप्पल ठेवायचे म्हणलं की दहा रुपये द्यायचे.
सगळ्या बाबतीत पैसे आहेत सर.
आता हे हे हा हे हे हेच आमची भूमिका मांडणं आहे.
विरोधात काय?
तुळजापूरमध्ये येणारा भाविक खिशे भरून घेऊन यायचा आणि जाताना मोकळा होऊन जायचा, हे तुळजापूर प्रशासनाचं काम आहे का? तुळजापूर येताना कार पार्किंगची शहर एंट्री फाडायची, परत तुमच्या चप्पलला पैसे द्यायचे, तुमच्या आंघोळीला पैसे द्यायचे, तुमच्या बॅग ठेवायला पैसे द्यायचे.
हा.
मग हे यात्रा अनुदानासाठी जे पाच ते सात कोटी येतात तुळजापूर नगरपालिकेला, याचा येणाऱ्या भाविकासाठी किंवा तुळजापूर शहराच्या नागरिकासाठी काय उपयोग आहे?
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.